नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. हा ब्लॉग कोकोचा ब्लॉग नाही आहे, आमचा ब्लॉग आहे. सो तर आता आम्ही चाललो आहे मंदिर घेण्यासाठी. घरामध्ये देवाचा फोटो आहे, पण आपल्याला मंदिर घ्यायचं होतं. मी तो म्हणजे बरंच आमचं 10 एक दिवसांपासून चाललेलं मंदिर घ्यायला जाऊ, मंदिर घ्यायला जाऊ, पण रोज काही ना काही यायचं आणि नंतर आमचा विषय राहून जायचा. मग आज मी तिला बोललो की आज चल, आज गुरुवार पण आहे, योग पण आहे, आणि म्हटलं चल मंदिर घेऊन येऊ, मस्त देवाची स्थापना, मस्त देवांची पूजा करायला सकाळी सकाळी जरा बरं वाटेल. कारण आहे ना, आता आपल्याकडे आपले जे पण देव आहेत सगळे ते घरी आहेत आणि इथे मग फक्त गणपती बाप्पांची मूर्ती आहे. सो मग मी तिला बोललो की छोटी का होईना आपण मंदिर घेऊया. सो आता चाललो आता आम्ही मंदिर घ्यायला आणि कोकोला घेऊन चाललोय आम्ही. कोकोला जाम झोप आलेली आहे, पण बाहेर फिरायचं म्हटल्यावर एका पायावर रेडी आहे ना कोको? हो ना कोको? हे बघा, प्रिया पण रेडी झाली आहे मस्त.
कचरा घेऊन चालली खाली.
कचरा फेकायचा आहे डस्टबिन मध्ये.
तिथे कचरावाला नाही येत.
हो ना, इकडे आपल्याला घेऊन जावं लागतो.
चल. चला.
आपल्या तिकडे बोईसरला आपल्या घरापासून हाऊसकीपिंग घेऊन जातो. चलो,
दरवाजा पण नाही खोलत, असं लात मारून खोला.
असं दरवाजाला लात नाही मारायची प्रिया, पण ताकद लावायची, ताकद तरी ताकद लावायची.
अहो खोलताच येत नाही तसं मला, मला बिलकुल नाही तसं खोलत. चला
हा तुझ्या मागे लागला बाई, हे बाय
चावी घ्या घराची, माझ्या हातात कचरा आहे, तुम्ही खाली टाकते. घराची गाडीची सगळं घ्या.
गेली मम्मा, तुला टाकून गेली कोको.
कोको बघा हा का, त्यांच्यासोबत गाडीवर बसलाय, पण आता माझ्याकडे यायचं झालं ना, आता लगेच रडायला लागेल.
चल प्रिया, घे याला.
चल पिल्लू माझ्याकडे
माझ्याकडेच थांबायचं त्याला. चला चला चला, बसा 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 बसा. बरं देतो, थांब. चला, आता अशीच गाडी चालवतो मी. हा
चल गपचूप, मी मागे बसते ना पिल्लू तुला घेऊन. सोनपापडी चल इकडे, चल मम्मा. बापरे चेहरा पूर्ण लाल लाल झाला प्रीतू त्याचा, इकडे बघा.
यायचं नाही त्याला, यायचं नाही त्याला, यायचं नाही.
चल मम्मा.
येतं
आज झोपला नाही तो, आज झोपला नाही प्रीतू,
ते बघ, ते बघ. चला चला चला,
झोपला नाही पूर्ण दिवस. गाडी बंद केली ना म्हणून ना का.
गाडी बंद केली. चला,
कसं झालं प्रीतू हे रेनकोट? माझं 2 वर्ष आधीच आहे ना.
खराब झाला तो तुझा ड्युटीचा तो धुवावा लागेल, तो एकदम बरा आहे, चांगला आहे.
मम्मी धुवून काढेल, तुम्ही वापरतील ना?
हा मी वापरेल ना मग.
हा बरं बरं चला. पॅन्ट पण आहे का याची? याची पॅन्ट पण आहे?
पॅन्ट आहे घरात, तिकडे पण बोईसरला आहे.
बरं ठीक आहे चला. आता आम्ही गाडीचं सीट कव्हर बदलायला आलोय, कारण की प्रीतमला
ते मागचं फाटलं, नवीनच होतं, ते एक मांजरीने पाडलं, मग आता नवीन टाकून घेऊ वाटलं.
आणि पावसाने पूर्ण सीट ओलं होऊन जायचं, तर बसताच येत नव्हतं, पूर्ण ओले होऊन जायचे.
लगेच पॅच यायचा मागून असं. नाही
तुम्हाला येते का माझं
काय येतो ना.
तुम्हाला येते का माझं रिंगटोन? येतं?
सो फिरून आलो आम्ही आणि ते काय घेतलं नाही मंदिर, कारण काय झालेलं जे त्या दिवशी होते म्हणजे ते जे शॉप ओनर होते त्यांनी आम्हाला ज्याची किंमत 1000 रुपये सांगितली, आज त्याच मंदिराची किंमत ते 2400 रुपये त्यांचा माणूस होता तो सांगत होता. मी त्यांना हे पण सांगितलं की मी इथून ज्या दिवशी सोफा घेऊन गेलो त्या दिवशी ते आम्हाला 1000च रुपये बोलले होते. तर तो बोलतो की नाही नाही उनको कुछ नहीं पता, मैं 2400 में लेना है तो लो, नहीं तो मत लो. म्हटलं ठीक आहे, मैं कल आता हूँ, वो जब रहेंगे तब. त्यामुळे आता मंदिर कॅन्सल केलं आम्ही. आणि कोको झोपलेला होता. सो मग सगळ्यात अजून महत्त्वाची गोष्ट घेतली ती म्हणजे प्रियाची शॉपिंग गरजेची होती. अजून प्रियाची शॉपिंग गरजेचं होतं, मग ते घेऊन आलो. आणि परत ती म्हणते की आज काहीच नाही घेतलं आपण. म्हटलं काहीच नाही घेतलं, चलो जाऊ आता घरी. सो मग घरी निघून आलो.
मॅच झाले.
आज पण आम्ही मॅच झालो. प्रत्येक वेळेस मॅचिंग मॅचिंग. तू माझा ड्रेस पाहून तर नाही त्याला का ड्रेसवर?
नाही नाही, थोडं थोडं मॅचिंग आहे टी शर्ट,
हो सेमच आहे डायरेक्ट. माझं इथं पाणी पडलं.
फक्त पॅन्ट वेगळी आहे असं म्हणतात.
मग त्याला माहिती मी चाललो फिरायला, लगेच मागं लागला. काल जसं मी तुम्हाला बोललो की काल आम्ही मंदिर घ्यायला गेलो. आता उद्या वटपौर्णिमा आहे आणि मंदिर नाही आपल्याकडे अजून, म्हणजे आम्ही एक दोन बघितले पण ते काही आवडले नव्हते. आणि काल जिथे गेलेलो ते बोलले की शेट नाही आहे, तर तोपर्यंत त्याचा भावच काही कमी होत नव्हता. मग मी म्हटलं शेट आल्यावर आम्ही बघू. तर आता आम्ही चाललोय परत आज बघायला. अरे थांब ना बघुडी, थांब, चष्मा नाही नाही नको. हाय कर सगळ्यांना, हाय इकडे हाय कर, हाय हाय.
ही ही म्हणतात ही.
चला मॅचिंग मॅचिंग
आज हे दोघं पूर्ण मॅचिंग झाले, फक्त पॅन्ट वेगळी आहे कोकोची.
तो मैं क्या बोला,
तेव्हा कॅमेरा चालू होता.
ओ my God. चला बाहेर बाहेर फिरायची वेळ झाली आहे आता, पोरग झोपायला नको परत.
काय बोल, हा बरोबर टायमावर गाडीवर झोपतो तो. आता उद्या वटपौर्णिमा आहे आणि एक प्रॉब्लेम आहे माझा, तर मला उपवास करायचा बट मला पूजा नाही करता येणार. पण मी घरामध्ये प्रीतमला सांगणार आहे की तुम्ही पूजा करा म्हणून. प्रीतम पूजा करतील उद्या आणि मी फास्ट पकडणार आहे आणि परवाला सोडणार आहे, बरोबर ना?
तिला ते टेन्शन झालं परवा उपास सोडायचा आहे बरं. <laughs>
<laughs> आता मी याला घेतल्यानंतर बघा कसं रडणार आता.
त्याचं रोजच झालंय ते आता.
चल पिल्लू चल.
अरे.
त्याला सवय झाली, त्याला कळून चुकलंय की अरे रडला रडला.
रडला रडला. <laughs>
मला वाटलं सवय झाली काय.
टाटा कर, टाटा.
टाटा. चल बस. हे आहे पहिलं दुकान आणि प्रिया तिथं बघायला गेली कोणी आहे का. मी म्हटलं इथं मंदिर आहे, तर ती म्हणती सेकंड हँड दिसत आहे. काही पण बोलती, मंदिर काही सेकंड हँड भेटतात का?
हे घेता ना मग छोट?
हे आवडलं मला, हे बघ.
हे मस्त आहे. हे समोर प्रीतू हा कलर गेलेला आहे का समोर फ्रंटला?
छान आहे ना? तू कुठे?
हा ते
नाही, घसलेलं आहे ते प्रिया. ये कलर निकला हुआ है इसका. हा, कलर मारून देता येतं लगेच.
पॉलिश करून.
पण ते
ते बघा, ते एक आहे.
दिखा. हा, चांगलं आहे.
हे पण घासलं गेलंय ना?
नाही, धूळ आहे. नाही, हा घसलंच गेलंय. इसको भी थोड़ा निकला हुआ है कलर, थोड़ा सा ठीक है कलर.
खोलून बघा ते मागचे हुक वगैरे टाईट आहेत का बरोबर बघा.
हे छान आहे प्रिया.
घ्या मग.
चलो, ते व्हाईट वाला बोलत होती प्रिया, पण कसं झालं, मी म्हटलं ॲक्रॅलिक वगैरे नको, वुडन मध्येच जरा चांगलं वाटतं मंदिर. ठीक आहे, ये दे दो. खुला हुआ नाही ना. तू का असं करतो मला? नको ना रे, नको ना रे कोको. हे बघ आमचं कोको बघ आरशात कसं खेळतो बरं का. हे बघ. हा. कोण आहे रे आरशात? बाळ आहे, बाळ म्हणतो बाळ.
सो फायनली आज मिशन कंप्लीट झालं, मंदिर परचेस केलं. आता भाजीपाला घेऊन आम्ही घरी चाललो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.